नाही तोपर्यंत आत्मज्ञानाची प्राप्ती होणार नाही. जोपर्यंत आत्मज्ञानाची प्राप्ती होणार नाही तोपर्यंत भगवंत कळणार नाही. नव्हे नव्हे त्या भगवंतावर विश्वास बसणारच नाही. तुमचा खोटा कोरडा दिसायला प्रभू.
हा.
मला वाटलं काहीतरी निघल.
आहा.
तुमच्या पुढे अजिबात मोठं वजन ठेवू नाही. मला माहित आहे तुम्हाला कुठपर्यंत किती काय जमते.
हा. पोवायचे.
सोपं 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 उगं घेऊन चला गडे म्हणून काहीतरी मिळाव या हेतून ठेवलो का तर गावकऱ्यांनी आपल्याला जसे तुमच्यावर विश्वास ठेवून बोलले की नाही तसं आपल्याला घरी निश्चय करावा लागते, त्याला काहीतरी द्यावं लागते कडे म्हणायचं.
हा.
तुम्ही म्हणाले विश्वास ठेवून दिले, पण त्या विश्वासाला तुम्ही बी पात्र नाही.
हाय.
त्या विश्वासाला पात्र होण्यासाठी अगोदर आपल्याला निश्चय करावा लागते. कसा निश्चय करावा लागते सांगू काय? एकदा काय झालं बाबा, एक मेंढपाळ मेंढर घेऊन जंगलामध्ये कोणामध्ये चारवायला गेला. विश्वास, तुमचा विश्वास तुम्ही सांगा आणि निश्चय कसा राहते ते सांगा नो.
हाय.
असा एखादा दृष्टांत उग नाही नाही तर नाही एक तरी उग तसं घेऊन सांगा.
हा.
मेंढपाळ मेंढर घेऊन चारवायला गेला. चारवत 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 चांगलं रमलं, मेंढर रमले. अचानक आभाळ आलं.
हा.
अचानक आभाळ आल्यानं काय झालं बाबा, त्या मेंढर राख्याची सुद्धा तारंबळ उठली. आता काही खरं नाही गडे म्हणला, गाव लई दूर आहे आणि आपलं काही खरं नाही म्हणला, मेंढराचं काही खरं नाही म्हणला, आपल्याला काही का होईना गडबड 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 गाव घटवावं लागते गडे म्हणला. जसं बबलू पाटील गडबड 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 शेवट पडायला बघायला नाही, तसं गाव गाठवावं लागते गडे म्हणला. त्या मेंढर राख्याने मेंढर आपल्या एका जागी करून हाणायला सुरुवात केली. गावाकडे धावपळ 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 करत निघाले. कसं निघाले सांग की.
हाय.
हा असं आमच्या संघा मेंढपाळ बी आहे, पुरा जिल्हा हिंडले आधी ते मेंढर घेऊन, त्याला चांगलं माहित आहे मेंढर कसे होते.
हा.
पण नजर चुकीने एक त्या मेंढराचं कोकरू त्याच रानामध्ये राहिलं, विसरून जंगलामध्ये राहिलं.
हो.
जसं कंदारकर माळ आहे की नाही, त्या माळात चारवायला गेलं तिथं राहिलं. राहिल्यावर त्या मेंढपाळाला मेंढरा आपल्या घरला घेऊन आलं. ते मेंढराचं कोकरू जे राहिलं, दिवस मावळतीला गेला, अंधार पडायला आला, पाण्याचा भरपूर आकांत आला, विजा कडकडत होत्या. त्या अशा वेळेस त्या मेंढराच्या कोकराला काहीच सुचत नव्हतं. ते मेंढराचं कोकरू आसरा बघत होता, आसरा. त्या आसरा बघण्यासाठी चलत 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 एका ठिकाणी त्याला घर दिसल्यासारखं एक गुहा दिसली. वाघाच्या गुहेमध्ये जाऊन बसलं हे मेंढराचं कोकरू होय मेंढराचं, जाऊन बसले वाघाच्या घरात.
हा. हा.
हे आकांत बघून वाघ आला किंवा आपापल्या घराकडे परत. चांगला अंधार पडला होता, विजा चमकू लागल्या आणि ते मेंढराचा कोकरू.